इयत्ता विषय नागरिकशास्त्र पाठ पाठक्रमांक दुसरा संविधानाची उद्देशिका प्रश्न पहिला नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे बंधुभाव दोन राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे लोकशाही तीन उद्देशिकेलाच म्हटले जाते सरनामा चार सर्व धर्मांना समान मानणे धर्मनिरपेक्ष प्रश्न दुसरा हो एक धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्या तरतुदी असतात उत्तर धर्मनिरपेक्ष राज्यात पुढील तरतुदी केलेल्या असतात एक राज्यातील सर्व धर्मांना समान मानले जाते दोन कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही तीन नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते चार नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही दोन प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय उत्तर वयाची अठरा वर्षे पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात हा अधिकार देताना त्या व्यक्तीचे शिक्षण जात जात धर्म इत्यादी कोणत्याही बाबी विचारात घेतल्या राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा हा त्यामागे उद्देश असतो तीन आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात उत्तर भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना भेदभाव न करता आर्थिक न्याय दिलेला आहे या न्यायाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आला आहे दारिद्र्यामुळे निर्माण होणाऱ्या भूक उपासमार कुपोषण अशा समस्या देशात असू नयेत हा यामागे उद्देश आहे चार समाजात व्यक्तिप्रतिष्ठा कशी निर्माण होईल उत्तर प्रत्येक व्यक्तीला त्याची जात धर्म वंश पैसा इत्यादीवरून नव्हे तर माणूस म्हणून सन्मान मिळवणे म्हणजे व्यक्तिप्रतिष्ठा राखणे होय समाजात सर्वांनीच एकमेकांविषयी आदराने आणि सन्मानाने वागले पाहिजे जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करील तेव्हा समाजात व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे मत लिहा उत्तर नागरिकांना आपला सर्वांगीण विकास करता यावा यासाठी संविधानाने आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे म्हणून नागरिकांनी आपला विकास करावा समाजातील चांगल्या वाईट घटनांवर आपले विचार मांडावेत समाजाला काही देता आले तर प्रयत्न करावा परंतु स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मनाला वाटेल ते करणे नव्हे मला स्वातंत्र्य हवे तर ते दुसऱ्यालाही असले पाहिजे याची जाणीव ठेवली पाहिजे म्हणून समाजातील दुर्बल लोकांचे स्वातंत्र्य आपण जपले पाहिजे सण उत्सव असो सार्वजनिक सभा संमेलने असोत वाहतूक असो सर्व ठिकाणी आपण नियमांचे पालन केले तरच प्रत्येकाच्या स्वातंत्र्याची जपवणूक होईल असे मला वाटते प्रश्न चौथा संकल्पना स्पष्ट करा एक समाजवादी राज्य उत्तर समाजवादी राज्यात देशातील संपत्तीवर सर्वांचा समान हक्क असतो देशातील संपत्तीचे काही व्यक्तींच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी समाजवादी राज्यात घेतली जाते समाजवादी राज्यात समाजात गरीब व श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते भारतीय संविधानाने लोकशाही समाजवादी राज्याच्या संकल्पनेचा स्वीकार केला आहे दोन समता संविधानाच्या उद्देशिकेने भारतीय नागरिकांना दोन प्रकारच्या समतेची हमी दिली आहे जात धर्म वंश जन्मस्थान इत्यादींवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्व माणसांचा दर्जा समान असेल सर्वांना आपल्या विकासाच्या संधी समान असतील व्यक्ती व्यक्ती उच्च निच श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करणे म्हणजे समता होय तीन सार्वभौम राज्य उत्तर एखादे राज्य परकीय सत्तेच्या नियंत्रणाखाली नसणे म्हणजे हो। सार्वभौम राज्य होय सार्वभौम राज्याला राज्यकारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतो सार्वभौम राज्यात जनता सार्वभौम असून कायदे करण्याचा अधिकार जनतेच्या प्रतिनिधींना असतो ब्रिटिशांची राजवट संपुष्टात आल्यावर पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस रोजी भारत हे सार्वभौम राज्य बनले चार संधीची समानता उत्तर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेने संदीची समानता हे तत्व मान्य केले आहे प्रत्येक नागरिकाला विकासाच्या समान संधी दिलेल्या आहेत या संधी उपलब्ध करून देताना नागरिकात त्यांची जात धर्म भाषा प्रांत इत्यादी बाबतीत भेदभाव केला जाणार नाही याची खात्री दिली आहे पाच भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे उत्तर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत पुढील महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारतीय लोक या शब्दांनी होते तर शेवट जनतेचे हे संविधान स्वतःस अर्पण या शब्दांनी होतो आपण सर्व भारताचे नागरिक असून आपणाला न्याय स्वातंत्र्य आणि समता ही उद्दिष्टे साध्य करायची आहेत याची हमी दिलेली आहे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे